नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलच्या Calligraphy touchमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. <clears throat> एलिमेंट्री आणि इंटरमिजिएटसाठी आपल्याला अक्षरलेखन हा एक पेपर असतो. त्यामध्ये पहिला भाग भौमितिक आकृत्या आणि दुसरा भाग अक्षरलेखन आहे. आज आपण अक्षरलेखनामध्ये आपला पहिला पूर्वीचा एक व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये आपण देवनागरी अक्षरलेखनाचे सगळे अक्षर आपण त्या ठिकाणी काढून दाखवलेले होते. यामध्ये आज आपण मेरा भारत महान हे समजा परीक्षेला आलं तर आपण कसं काढायचं, तर त्यासाठी आपण या ठिकाणी तुम्हाला मी एक डेमो वर्क देणार आहे. पहा, सुरुवातीला आपण आता मी या पानावर मी कुठेही कसल्याही प्रकारे कसलेही रेषा वगैरे ओढलेल्या नाहीत. आपल्याला मेरा भारत महान हा शब्द लिहायचा आहे. त्याच्यासाठी आपण स्केच करणार आहे पहिल्यांदा अगोदर, म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये स्केच करणं म्हणायचं अक्षर आणि इंग्लिशमध्ये टायपोग्राफी करायचं त्याला म्हणायचं. मग आपण आपल्याला हे तीन शब्द आहेत, मेरा भारत महान. इथे एक शब्द बसवायचा, इथे एक शब्द बसवायचा आणि खाली एक शब्द बसवायचा. मग आपण काय करू, तर लगेच आपण या ठिकाणी त्याचे उंचीनुसार आपण रेषा ओढून घेऊ स्केच करण्यासाठी. या ठिकाणी आपल्याला मेरा शब्द बसेल, या ठिकाणी आपल्याला भारत शब्द बसेल आणि या ठिकाणी आपल्याला महान शब्द बसवायचा आहे. मग अगोदर असं आपण <clears throat> sketch करून घ्यायचं, रेषा ओढून घ्यायच्या आणि त्यानुसार आपल्याला इथं योग्य प्रकारे पाहायला मिळेल. चला तर मग आता आपण पाहूया. आता त्यासाठी आपण म्हणजे पूर्णपणे याच्यामध्ये आपण देवनागरी अक्षरलेखन या ठिकाणी करून दाखवणार आहे. पहा, आपण याची अक्षराची किती जाडी असली पाहिजे हे आपण इथं कच्च्या ह्याच्यानुसार आपण त्याची जाडी ठरवून घ्यायची की जेणेकरून आपल्याला स्केच करताना अडचण येणार नाही. आता आपण मेरा हा शब्द या ठिकाणी आपण स्केच करूया. मी पाठीमागं कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं, त्या व्हिडिओमध्ये जे आपण अक्षर पाहिलेले होते त्याच अक्षरासारखे आपण या ठिकाणी कच्चं रेखाटन अगोदर करून घ्यायचं. आता या ठिकाणची जी गाठ आहे ती आपण पोकळ करून घेतोय.
इथं स्केच असं याला टायपोग्राफी म्हणायचं थोडक्यात. जे पूर्वीच्या काळी जे पेंटर लोक असायचे, जे साईन बोर्ड वगैरे दुकानांचे बोर्ड बनवायचे, ते असे अक्षर अगोदर स्केच करून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये रंग भरायचे. आपण तोच प्रकार या ठिकाणी आपण शिकतोय. आता बघा, आता आपले कालचे अक्षर झाले. आता फक्त आपण एक लक्षात ठेवायचं की दोन अक्षरांमध्ये किती अंतर असलं पाहिजे, तर किमान जेवढी उंची जेवढी जाडी घेतलेली आहे तेवढ्या जाडी इतकं अंतर या ठिकाणी असलं पाहिजे. याची मात्र काळजी घ्यायची. आता या ठिकाणी असं आपण हे असं आपण कच्चं स्केच करून घेतलेलं आहे मेरा. आता इथं आपण त्याला आपण मात्रा देऊया. झाला हा मेरा. आता याला आपण परफेक्ट करूया की जेणेकरून पुन्हा कलर करताना अडचण येणार नाही. त्यासाठी एकदम खूप जड हातानं करायचं नाही, हलक्या हातानं या ठिकाणी अगोदर स्केच करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याच्या ज्या रेषा ज्या आहेत त्या त्याच्या रेषा हलक्या उठतील. म्हणजे आपल्याला फायनल करताना किंवा पक्कं करत असताना नेमक्या कुठल्या रेषेवर घ्यायचं त्यातले आपण पेन्सिल वगैरे एकदम चांगली वापरायची यासाठी. बघा, इथं हे असं आपण मेरा शब्द झालेला आहे. यानंतर आता आपण इथं भारत शब्द घेतोय, म्हणजे हा भारत इथं शब्द घ्यायचा आणि महान इथून असा शब्द घ्यायचा. आता आणखी ह्याच्यामध्ये असं आहे की आपल्याकडे जे अंतर आहे किंवा जे जेवढ्या लांबीचं अक्षर काढायचं आहे, साधारणपणे आपल्या लक्षात आलं पाहिजे की 3 अक्षरं आहेत एका शब्दामध्ये, तर त्याचे 3 भाग करा समान असे चौरस टाकून, असं केलं तरी चालेल. म्हणजे आपल्याला किती अंतरापर्यंत आपलं अक्षर बसतंय हे आपल्याला समजून जाईल. आता म आणि भ एकाच घरातले आहेत, त्यामुळं आपण स्केच करू. फक्त आता या ठिकाणी हा वरचा भचा गाठ होईल आणि मचा, आणि इथं आपल्याला तशा पद्धतीनं म आहे असं आपण काढायचा आहे. वरची जी गाठ आहे ती आपण या रेषेच्या वरच्या बाजूला न्यायची. आपला जो अँगल आहे तो मात्र अजिबात सोडायचा नाही. इथं पण आपण त्याची अशी पोकळ गाठ काढू.
असं कच्चं स्केच करून घेऊ, म्हणजे पुन्हा पक्का आपल्याला करायला अडचण येणार नाही. भारत बघा, दोन्ही अंतर, दोन्ही हा जो काना जो आहे त्या कान्यामध्ये आपण या ठिकाणी जेवढी जाडी आहे तेवढीच आपण या ठिकाणी घेतलेली आहे. हा जो देवनागरीचा जो अँगल आहे हा अँगल आपण जपायचा. चला, भा झालेला आहे. आता र आपण असं काढूया. पहा, र या ठिकाणी झालेला आहे आणि त आपण या ठिकाणी काढूया. पहा, आता आपण या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलेलं होतं, आपला काना वाढल्यामुळं हे अक्षर थोडं पुढे गेलेलं आहे. म्हणजे आपले जे तिन्ही अक्षरांसाठी जो चौरस आहे जेवढ्या उंचीचा त्याच्यामध्ये आपण हे बसवलेलं आहे. आता याला फायनल करूया. आता गंमत बघा, इथं जादा झालेलं आहे, इथं कमी झालेलं आहे. म्हणजे आपल्याला इथं पुन्हा अगोदर पक्कं रेखाटन करताना कमी जास्त आपण ते करायचं आणि ही गरज आहे. म्हणजे अशा ज्या होणाऱ्या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्या दुरुस्त करत जायचं, म्हणजे आपलं अक्षरलेखन व्यवस्थित होणार. आणि अक्षरलेखनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर वरची जी शिरोरेखा आहे ती सरळ आली पाहिजे, म्हणजे आपलं अक्षर खूप सुंदर दिसतं. ते जर वेडेवाकडं जर आलं तर आपल्या अक्षराला काही अर्थ उरत नाही. त्यामुळे वरच्या ज्या शिरोरेखा आहेत त्या शिरोरेखा आपण योग्य प्रकारे परिपूर्ण करायच्या. पहा, या ठिकाणी हे आपलं असं झालेलं आहे. हे आपला भारत या ठिकाणी शब्द झालेला आहे. आता महान शब्द आपल्याला इथं लिहायचा. आता या शब्दाचं वैशिष्ट्य असं आहे की याला उकार किंवा वर मात्रा नाही, त्यामुळं आपल्याला खाली उंची किंवा त्याच्या ह्याच्यानुसार आपल्याला काही अडचण येत नाही. आता इथं आपल्याला महान शब्द लिहायचा आहे. बघा, आता म जो आहे तो असाच इथं काढूया आपण. इथं सुरुवात केली म्हणजे म हा न, पहा याच्यात म बसेल, याच्यात हा बसेल आणि इथं न बसेल. आता हाचा काना पुढं जाईल, त्यामुळे आपल्याला आणखी थोडंसं अक्षर पुढं जाईल. आता आपण जरा वर सारून घेऊ. बघा आपण इथं म काढूया. <clears throat> इथून सुरुवात करू आपण मला. इथं त्याचा पोकळ आपण जो घेतलेला आहे तो हा ही जी रेष आहे वरची ती बरोबर याच्या इथं आली पाहिजे, तरच ते अक्षर परिपूर्ण दिसेल. तर हा काढूया. हे लटकणारं अक्षर आहे. इथं हे इथं आता ह्याचं पण आपण लगेचच ह्याच्यामध्ये हे कसं आपल्याला इथं आपल्याला झिरो आला पाहिजे या बाजूला, त्याचं मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो, म्हणजे आपल्याला पुन्हा अडचण येणार नाही. अगोदर आपण हा शब्द सगळा पूर्ण करू आणि न इथं आपण काढू. आता न पण आपण भरीव काढला तरी चालेल, आपण भरीव काढू. ही गाठ जी आहे ती भरीव काढू. आता हे आपलं अक्षर कच्चं स्केच झालेलं आहे. आता आपण परिपूर्ण करू. हे आपल्याला परिपूर्णच्या दृष्टीने आपण चालू आहे. जो अनावश्यक भाग आहे तो नंतर आपण कलर केल्यानंतर शक्यतो याच्यासाठी आपण पोस्टर कलर वापरायचे, म्हणजेच ब्रश आपल्याला चांगल्या प्रकारे बरोबर त्याचे काने कोपरे जे आहेत ते आपण परफेक्ट करून घेता येतात.
हे आणि याची वरची शिरोरेखा व्यवस्थित करून घ्यायची. हा झाला आपला मेरा भारत महान. हे आपण जे आपल्या इंटरमिजिएट आणि एलिमेंटरीसाठी जे शब्दांची जी आवश्यकता असते, जे अक्षरलेखन करताना असं टायपोग्राफीची आवश्यकता असते, अशा प्रकारे हे आहे. आता हे जे तुम्हाला मी दाखवलं इथं का असायला पाहिजे, तर आपण सुरुवातीला लक्षात ठेवायचं की आपलं जे अंड जे असतं कोंबडीचं, तशा प्रकारे अंडगोलाकृती आपलं या ठिकाणी प्रत्येक देवनागरी अक्षराच्या याच्यासारखं आहे. मग त्यामध्ये या बाजूला आणि या बाजूला झिरो असते. अशी आपण जर रेष ओढली तर या अशा प्रकारे, तर इकडून हा कर्व असा आला, इकडून हा असा कर्व आला आणि हा असा, म्हणजे अशा पद्धतीचं या ह्याच्यामध्ये आपल्याला देवनागरी अक्षर लेखन प्रत्येक आहे. तुम्ही रचा बघा हा कर्व इथं असा आहे, तचा बघा इथं कर्व आहे, भचा हा पण तशाच पद्धतीनं आहे. हे हा जो भाग आहे अगदी म्हणजे तुम्ही समजा पूर्ण व्यवस्थित वर्तुळ जरी काढून जरी घेतला तर त्यामध्ये जसं आपली पृथ्वी कललेली आहे तशा पद्धतीचं आहे या बाजूला, की जेणेकरून हा आपला 45 अंशाचा कोन असेल. मग हा इथून असा कर्व, हा इथून असा कर्व. मग याचं समजा आपल्याला असं करायचं झालं तर हे लगेच आपल्याला इथं असं व आलं. इथंच असा जरा समजा आपण घेतला तर इथं गाठ दिली तर आपल्याला र आहे. म्हणजे अशा प्रकारचं हे देवनागरी अक्षरलेखन करत असतानाचं मुख्य म्हणून मी तुम्हाला कायम सांगत असतो की इथं जो का भाग जो आता इथं आपण टायपोग्राफीमधला जो आहे भाग तो आपण या ठिकाणी दाखवलेला आहे, जो असा इथं जरा जास्त आपण ठेवलं म्हणजे दिसायला अक्षरं भरीव आणि एकदम सुंदर वाटतात. तर कसे अक्षर आपल्याला अक्षरं वाटली या संदर्भामध्ये तुम्ही आपल्या चॅनलवरती कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करत चला, की जेणेकरून आपल्याला आणखी काही सुंदर अक्षर या ठिकाणी पाहता येतील. त्यानंतर आपण पुढची पण अक्षरं, पुढचे पण शब्द आपण या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, की जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शक ठरतील. तुर्तास आपण या ठिकाणी थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू आपण नवीन अक्षरासह. जर आपल्याला हे अक्षरलेखन आवडलं असेल तर तुम्ही निश्चित कमेंट्स करा, फॉरवर्ड करा, सगळ्यांना त्याचा फायदा होऊ द्या, एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.